नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका होम मारू आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व पीडित बंधू भगिनी मित्र या गुरुगारी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये मागच्या वीस वर्षापासून विना वेतन आणि अंशता वेतनावर काम करणारे जवळपास पासष्ट हजार शिक्षक या महाला आहेत म्हणजे या सरकारला कुठल्याच प्रकारची लाज वाटत नाही काही लोकांना न मागता पैसे देतात त्यात तुम्ही कालची योजना पाहिली लाडक्या बहिणीची म्हणजे सावित्र बहिणी आहेत का शिक्षक झाल्याची त्या सावित्र झाल्या आणि ज्या घरी आहेत त्या सगळ्या बहिणी झाल्या हा कुठला नाही आमचा त्या बहिणीला विरोध नाही म्हणजे लाडक्या बहिणीसाठी छत्तीस हजार कोटीची तुम्ही तरतूद करता काही माझा शिक्षण बांधव बहिणी मागच्या वर वीस वर्षापासून विना वेतनावर किंवा वीस टक्के आणून तो, तो काम करतो त्याला वेतन देत नाही त्याच्यासाठी तुमच्या तिथून पैसे नाहीत त्या अर्थमंत्र्याला लाज वाढायला पाहिजे त्या शिक्षण मंत्र्याला सुद्धा लाज व्हायला पाहिजे मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं या निष्क्रिय सरकारचा अर्थमंत्र्याचा हे जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो खरं कर आपण पाहतो आपण वीस वर्षे काम करायचं पंधरा वर्ष काम करायचं त्याला पैसे नाही आणि आम्ही एवढी सुद्धा सहानुभूती नाही त्याला संवेदनशील नाही म्हणजे असंवेदन सरकार असतं हे सरकार आहे आणि या ठिकाणचे अर्थमंत्री आहे सरकार कुठलंही हो आपल्या नशीबाला तोच आहे सरकार कोणाचं पण अर्थमंत्री तोच ज्याच्या हातामध्ये आणि तो मित्र इसत्या तुमच्या विरोधामध्ये नाही तर तो पूर्ण शिक्षण विभागाच्या शिक्षण संस्थाच्या शिक्षणाच्या विरोधामध्ये तो आता कुंड मिसांनी सांगितलं की वेगवेगळ्या नावाखाली मराठी माध्यमातल्या शाळा त्यांना बंद करायच्या नवीन नोकरी घ्यायच्यात नाहीत पण त्यांना शाळा बंद करायच्या तू माहिलं मागच्या दोन वर्षापूर्वी वीस पेक्षा पटसंख्या कमी असणाऱ्या शाळा बंद केलेला निर्णय झाला पण आपण सर्वांनी पालकाला विश्वासात घेतलं आणि आंदोलन करण्याचा इशारा दिला त्या ठिकाणी आंदोलन झाले तेव्हा त्यांनी शब्द बदलला नाही म्हणजे आम्हाला शाळा बंद करायच्यात नाही मग माहिती कशाला गोळा केली यादी कशाला के काढली म्हणजे फिरवायचं आता काय केलं त्यांनी दोन महिने दो पुन्हा हा चालू केलं तिथं शिक्षक पण गर्दी बंद करायची आणि त्यांचा ती शिक्षक त्या ठिकाणी द्यायचा याचा अर्थ काय कंत्राटी झाल्यानंतर तुम्ही शंभर टक्के खाजगी करण्याच्या बाजूने तुम्ही चालले आणि खासीकरण त्यांना करायचंय आणि मराठी माध्यम शंभर टक्के त्यांना बंद करायचे म्हणजे हा धोका एकट्या अंशना अनुदान शिक्षक असेल किंवा कथावरती शिक्षणता नाही तर जे शंभर टक्के अनुदानावर आहेत आणि आपले पाल्य आपले लेख जे बी ए बी एड बीएचडी करून बसलेत त्यांच्यासाठी हा धोक्याचा इशारा देतो म्हणून सरकारचं धोरण हे मुळावर घाम आणणार आहे मराठी माध्यमाच्या शाळा बंद करणार हे धोरण आहे त्याला आपण करायला विरोध करून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कारण आपण बुद्धिजीवी आहोत पण आपण जर पुढाकार घेतला आणि प्रत्येक समाजामध्ये किंवा प्रत्येकाला आपण जर सांगितलं की सरकार वेगळ्या मार्गातून कुठल्याही हल्लीमध्ये जिल्हा परिषद हे अगोदर गदोबत करणार आहे त्यानंतर संस्थिता बंद होती मग राहिल्या कुठल्या सेल्फ फायनान्सच्या मग त्या सेल्फ फायनान्ससाठी काय असेल त्यांनी जेवढी फीस मागतील तेवढी फीस देण्याशिवाय पर्याय नाही म्हणजेच पर्यायानं गोर कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे लेकर शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं डाव कटकारस्थान हे आपण ओळख म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने सरकारला निवेदन करणं विचारायचं या सरकारची शिक्षकांची संस्थिता कुठपर्यंत पाहिजे पण ज्यावेळी आम्ही आमच्या मनावरला मी गुरुजी आहे मी शिक्षकांना विसरलो तुम्हाला घराच्या बाहेर निघणं सुद्धा अवघड होणार आहे हे लक्षात घ्यायचं आणि आलेले त्यांना माहित आहे पक्क शिक्षक म्हणला की तो अन्याय सहन करणारा प्राणी आहे कोणीही यायचं आणि शिक्षकावर अन्याय करायचा शिक्षण विभागावर अन्याय करायचा हे प्रथा चालू झालेले त्यांना कुठेतरी खेद देण्याची वेळ आता आलेली आता जी आर काढला ना नियमाप्रमाणे एक जून ला टप्पा न मिळायला पाहिजे होत त्यांच्या मानण्या प्रमाण आपल्या नाही पुढच्या वर्षी देऊन म्हटले त्यांनी दे चोवीस गेला झाले जून चोवीस वर झाले ठीक आहे जा... जानेवारी नाही आम्ही जून चोवीस टप्पा देऊ आपण मान्य केलं ठीक आहे हरकत सामने केली वारी तर नाही आम्हाला बजेट मध्ये येईल आणि किमान होण्या एप्रिलचा पगार तरी आपल्याला मिळेल तेही नाही याचा अर्थ काय तुम्ही जी आर काढता शिक्षकांना शिक्षक म्हणता गुरु परीक्षा संपल्याबरोबर आपलं काही काम असू घर द्या घरचं लग्न जरी असेल तर लग्न सोडा आणि लग्न आपलं खरं लग्न कुठं आहे त्या आझाद मैदानाचं लग्न मित्र आणि त्या ठिकाणी तुम्हाला विनंती मी करेल जास्त दिवस नाही फक्त तीन दिवस त्या आजाद मैदानावर उभं टाकण्यासाठी जागा राहणार नाही एवढी गर्दी करा शासन नेमके कसा निघत नाही ते आपण बघू आणि पूर्णपणे या तुमच्या आंदोलनामध्ये मी जरी अनुदानित असतो मला जरी पेन्शन असलं तरी मी या तुमच्यासाठी पूर्णपणे सोबत आहे मराठवाडा शिक्षक करणं तुमच्या सोबत आहे पूर्णपणे सांगतो नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका